कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे यांचा विजय झाल्यानंतर त्यांनी एक्स या सोशल मीडियावरती पोस्ट करत आपली भावना व्यक्त केली आहे. कोकणातील पदवीधर आणि शिक्षक मतदारांनी माझ्यावरती सलग तिसऱ्यांदा दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी सर्वांचा ऋणी आणि कृतज्ञ आहे. आपल्या सर्व मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा अथक प्रयत्न मी करेन. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस घडवण्याबरोबरच कोकणातील शाळांमध्ये दर्जेदार शैक्षणिक सुविधा देण्याचा माझा संकल्प आहे. भाजपाचे पक्षाध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले, मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी दिलेल्या पाठिंबा आणि सहकार्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांच्या सहकार्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. महायुतीचे कोकणातील सर्व पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते यांनी अथक मेहनत घेतल्यामुळेच महायुतीला यश मिळाले. हा विजय मी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना समर्पित करतो, असं मत निरंजन डावखरे यांनी आपल्या सोशल मीडियावरती व्यक्त केलंय.